व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, उद्या एक मे आहे महाराष्ट्र दिन. आज मध्यरात्री मी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्यांना अभिवादन करायला हुतात्मा स्मारकाकडे मी जाणारच आहे. पण आजच्या या पूर्वसंध्येच्या या सभेत नुसतं हुतात्म्यांना अभिवादन करून नाही चालणार, आपल्याला सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की ज्या महाराष्ट्रासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बलिदान करून आपल्याला मुंबई मिळवून दिली, महाराष्ट्र मिळवून दिला, ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत. महाराष्ट्राची लूट होते, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवली जाते, ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत की मी कोणासाठी बलिदान केलं. आणि मी शपथ घेऊन त्यांना सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या वतीने की तुम्ही ज्याप्रमाणे एखाद्या मर्दासारखं आणि मर्द म्हणूनच गोळ्यांना सामोरे गेलात, आम्ही आता हा जो हुकुमशाह महाराष्ट्रामध्ये फिरतोय त्याच्या कचाट्यात तुम्ही आम्हाला मिळवून दिलेला महाराष्ट्र, काही झालं प्राण गेला तरी बेहत्तर, पण आम्ही महाराष्ट्र त्याच्या हातात जाऊ देणार नाही. सुप्रियाताई, तुझं मला कौतुक करायला पाहिजे, कारण हे असे प्रसंग फार यातनादायी असतात. आम्ही त्यातून गेलोय, जात असतोच. माझं ठीक आहे, मी एक मुलगा म्हणून उभा राहिलो, पण तू तर मुलगी आहेस, महिला आहेस, तरी देखील तू पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे. बाकी विषय बोलण्यासारखे खूप आहेत. नाना, तुम्ही सांगितलं की पंतप्रधान कसे फिरतायत, सगळं ट्रॅफिक जाम पॅक, खाली पण जाम वरती पण जाम आणि मध्ये फिरतात. काल पुण्यामध्ये सभा झाली, ठिकाण योग्य होतं, रेसकोर्स, कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो.
पण कोणी त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे होतं की हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात कितीला रे, ते घोडे नाहीयेत, ती खेचरं आहेत, गाढवं आहेत ओझी वाहणारी. आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात, रथाचे असतात. नाही त्याला घोडा नाही लागत, नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी. पण एकूणच ही जी निवडणूक आहे मला खरंच कीव येते भाजपाची आणि मोदीजींची, कारण मोदीजींबरोबर माझ्याही सभा झाल्यात, एकोणीसला झाले, चौदाला झाले, पण मला नाही आठवत तेव्हा इतक्या वेळेला मोदीजींना महाराष्ट्रात यावं लागलं होतं. आणि आज मला आठवतंय की त्या सभांमध्ये माझाही उल्लेख त्यांनी माझे लहान भाऊ म्हणून केला होता. अरे मग लहान भाऊ होतो तर मग नातं का तोडलं? बरं कोणत्या भाषेत तुम्ही बोलताय? तुम्ही दहा वर्ष काय केलं ते सांगा. अजूनही यांच्या मानगुट्टीवरती, म्हणजे मुनगट्टीवर नाही तो वेगळा, पण यांच्या मानगुट्टीवरती जे काँग्रेसचं भूत बसलंय तेच उतरत नाहीये. म्हणजे दहा वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, चिमटे काढून बघा, जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे, त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होतात, कारण आता तुमची खुर्ची जाते. पण यांची भाषा एवढी खाली आले. काल ते काय म्हणाले मला असं वाटतं, कारण आज अजित पवार म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोललेत. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो, बुभुक्षित आत्मा असतो. आणि हा वखवखलेला आत्मा कसा असतो माहितीये? सगळीकडे जातो आणि सगळं काय, मग पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय, आणि हे स्वतःसाठी लढतायत, मी माझं माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत, त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल, कारण मुख्यमंत्री बनायला मत लोकांची मतं लागतात. ते एका फोनवर जसं तुम्ही बीसीसीआयचा अध्यक्ष केले शहानी त्यांच्या मुलाला, तसं मुख्यमंत्रीपद नाहीये.
पण हा वखवकलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये. पंधरा वीस पंचवीस किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवकलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा. शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, उत्पन्न दुप्पट तर झालंच नाही, पण त्याच्या उत्पादनाचा खर्च वाढला, तो दुप्पट झाला, तिप्पट झाला. आणि आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसण्याची जी वेळ आलेली आहे, पण महाराष्ट्र भोळा आहे, साधा आहे, दिलदार आहे, पण महाराष्ट्र कृतज्ञ नाहीये, अजिबात नाहीये आणि महाराष्ट्र गद्दार नाहीये. महाराष्ट्राची परंपरा ही शूरांना वंदन करण्याची आहे, म्हणून ते जे आहे ना शूरा मी वंदिले, आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे. सगळ्या चोरांना ते वंदन करतायत. आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल, पण असाच एक वखवकलेला आत्मा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला दाहोदमध्ये तो आया आग्रा महाराष्ट्रावरती आलेला चालून. कोण
तर मित्रांनो, आपण बघताच उद्धव ठाकरे यांनी विरोधी पार्टीला सांगितले की तुम्ही महाराष्ट्र चिरडून टाकायचं काम केलेलं आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही महाराष्ट्राचा धर्मपात आणि अफजल खान, आदिलशाही या प्रकारे ते सांगत होते की त्यांनी जसा प्रकार केला महाराष्ट्रावर तशा प्रकारे आपल्या या महाराष्ट्राची गत होऊन बसलेली आहे. तरी ही विरोधी पार्टी अशा प्रकारे काम करत आहे असे सांगत त्यांनी त्यांचे भाषण संपवले.
विचारतो ग्रामीण भागामध्ये, मला इथे कल्पना नाही, कारण आता पुणे सुद्धा असं वेडवाकडे वाढलेलं आहे. ग्रामीण भाग कधी संपतो आणि शहरी भाग कधी संपतो, ग्रामीण कधी सुरू होतो मला कल्पना नाही इकडे, कारण बऱ्याच वर्षानंतर पुण्यात सभा घेतोय, त्याच्यामुळे मला माहित नाही इकडे काही शेतकरी आले असतील किंवा नसतील. आलेत का? नाही, खरंच आलेत? कारण मी दर सभेत विचारतो की पवार साहेबांनी त्यावेळेला कृषी केंद्रीय कृषी मंत्री असताना पहिल्या प्रथम देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं होतं आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, माझ्या सोबत सगळे महाविकास आघाडीचे आपले नाना तेव्हा अध्यक्ष होते, थोरात साहेब महसूल मंत्री होते, देशमुख साहेब गृहमंत्री होते, हे आता तिकडे जे गेलेत ते अर्थमंत्री होते.
आणि कोणी न मागता महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची पीक कर्जाची जी रक्कम होती ती त्यातनं त्या आम्ही तुम्हाला मुक्त केलं होतं. तेव्हा कापसाचे भाव काय होते, सोयाबीनचे काय होते, हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही तुमच्यासारखे खोटं नाही बोललो कधी. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करून दाखवतो तेच आम्ही बोलतो. पण ह्यांची वृत्ती एवढी वाईट आहे. आज मला कळत नाही सुप्रिया, तू उल्लेख केला नॅशनल करप्ट पार्टी आणि क्लीन चिट कोणाला मिळाली?
तर नमस्कार मंडळी, मी घेऊन आलेलो आहे उद्धव ठाकरे यांची बातमी आणि ते स्टेजवर बोलत होते. पवार स्टेजवर सुप्रिया सुळेसाठी ठाकरेंचं गाणं आणि भाषण baramatiमध्ये चांगल्या प्रकारे झाले आणि ते बोलत होते. खासदार सुप्रियाताई व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या तमाम देशबांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, उद्या एकमेव एकमेव एक दिवस आहे आणि आज मध्यरात्री मी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्यांना अभिवादन करत होतो. आज जाणारच आहे. यापूर्वी संधीच्या सभेत सभेत नुसतं नुसतं होतात अभिवादन, हुतात्मक अभिवादन माझ्यावर नाही होणार आणि आपल्या शपथ शपथ घ्यावी लागेल. याच्या महाराष्ट्रात स्वतःची पूर्व न पर्वा न करता बलिदान करून आपापल्या आपल्या मुंबई मिळवून दिली, महाराष्ट्र मिळवून दिला. ते होतात मी आपल्याकडे बघतोय, महाराष्ट्रातील लोक होते. अशा प्रकारे त्यांनी आपले भाषण अशा प्रकारे ते भाषण महाराष्ट्रात मिळवून दिले होते आणि बघतेच महाराष्ट्रातील लोक कशा प्रकारे भाषण केले आणि विरोधी पार्टीला नेत्यांना बोलत होते की नाही, अशा प्रकारे नाही चालणार, तुम्ही भ्रष्टाचार करत आहे आणि अशा प्रकारे ते बोलत त्यांना पार्टीचे नेते सुप्रिया सुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत अशा प्रकारे छान आपले मत मांडले आणि सांगत होते की की महाराष्ट्रात लढ्याची सुरुवात कुठून झाली आणि कुठपर्यंत संपते आणि जे मुंबईमध्ये घडते, मी माझी मुंबई आणि महाराष्ट्राचे लोकनेते सर्व माझे सुप्रिया सुळे यांचं मनोगत व्यक्त करत त्यांनी त्यांचे बोलत आपल्या चॅनलवर अशा प्रकारे न्यूज आणतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन करा आणि सबस्क्राईब करा.